Hello नमस्कार मित्रांनो, सचिन गायकर या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण कर्जतमधील उल्हास नदीच्या काठावर बसलेली श्री pandurang आची विठ्ठलाची मूर्तीची 50 फूट उंचीची असलेली आहे, तेथे आपण जाऊन दर्शन घेणार आणि तेथील काही थोड्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत मित्रांनो. तर आता आपण तिथे थोड्याच वेळात पोहोचणार आहोत मित्रांनो. अशा प्रकारे आपण प्रति पंढरपूर आळंदी कर्जतमधील उल्हास नदीच्या काठावर बसलेल्या भव्य दिव्य मूर्तीच्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत मित्रांनो. या मूर्तीची वैशिष्ट्य म्हणजे ही मूर्ती 50 फूट असून एक सुंदर देखण्या रूपाने बसवलेली आहे आणि हिचे काम रेखीव आहे. हिच्यामध्ये जणू काही साक्षात pandurang उभे आहेत अशा प्रकारे दिसत आहे. त्यामुळे ही मूर्ती खूप रेखीव आणि सुंदर दिसत आहे. तिचे नक्षीकाम देखील खूप कोरीव आहे आणि सुंदर दिसते. आणि उल्हास नदीच्या काठावर बसल्यामुळे जणू काही ते प्रति पंढरपूर आळंदीचेच देखणे रूप तयार झालेले आहे मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता दीपस्तंभ देखील इथे उभारलेले आहेत. त्याचप्रमाणे आषाढी एकादशीला या दीपस्तंभावर दिवे लावले जातात. वेगवेगळ्या प्रकारे आषाढी एकादशीला कार्यक्रम होतात. इथे वारकरी लोकांचे भजन कीर्तन अशा प्रकारे होतात. हा दीपस्तंभ आहे, त्यावरती दिवे लावले जातात आषाढी एकादशी. ज्या भाविकांना मित्रांनो पंढरपूर आळंदी जाणे शक्य नाही, अशा भाविकांसाठी ही खूप आनंदाची बातमी आहे की आपल्या उल्हासनदीच्या काठावरती जी विठ्ठलाची मूर्ती बसवलेली आहे, त्या लोकांना आपल्याला आषाढी एकादशीला इथे दिंडी घेऊन येतात, कार्यक्रम केले जातात, भजन कीर्तन केले जातात. त्यामुळं अशा लोकांसाठी खूप एक आनंदाची गोष्ट आहे. त्या लोकांना पंढरपूरला जाणे शक्य नसते. जे वयोवृद्ध लोकं असतात त्यांना एवढे लांब जाणे शक्य नसते. अशा लोकांसाठी आपल्या कर्जतमध्ये भव्य दिव्य विठ्ठलाची मूर्ती बसल्यामुळं जणू काही दर्शन घेता येईल मित्रांनो. त्यामुळे जणू काही पंढरपूरला जाण्याची गरज नाही. जर मानले तर देव इथेच आहे आपल्यासोबत, हे बघू शकता. अशा प्रकारे आपण विठ्ठलाच्या मूर्तीचे दर्शन घेत आहोत आता मित्रांनो. एक सुरेख मूर्ती उभारलेली आहे, भव्य दिव्य तिचे रेखीव काम आहे, बघू शकता. त्याचप्रमाणे ही उल्हास नदी आहे. या नदीच्या काठावरती वसलेली आपली विठ्ठलाची मूर्ती देखणे रूप आहे. एक निसर्गरम्य वातावरण आहे आपल्या उल्हास नदीचा, बघू शकता मित्रांनो, खूप छान आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपली व्हिडिओ आवडली असल्यास नक्की लाईक आणि शेअर करा मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या भेटीसाठी घेऊन येणार आहे मित्रांनो. तुर्तास धन्यवाद मित्रांनो.